तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजना अनुदान वाटपाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना सुपूर्त. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा कार्यक्रमात अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत खालापूर तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळेतील एकूण अकरा विद्यार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य लाभ मंजूर करण्याचे आदेश असून अर्थसहाय्य लाभ वाटप कार्यक्रम खालापूर तहसील कार्यालयात पार पडला. यावेळी तहसीलदार अभय चव्हाण आणि नायब तहसीलदार मिलिंद तिरेकर यांच्या हस्ते प्रथमेश मोगरे, अपर्णा केवारी, रितेश केवारी, ईश्वर शिरवले, योगेश जाधव, प्रीतम पवार, श्रेयश धाकतोडे, दर्शना वाघमारे, नागेश रुठे, रोशन वाघे, विजय पवार या अकरा लाभार्थ्यांना अनुदान वाटपाचे आदेश देण्यात आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी वयोवृद्ध महिला मीना वाघमारे यांनी तहसीलदार अभय चव्हाण यांचे आभार मानले असून या प्रसंगी लोकप्रतिनिधी सहाय्यक महसूल अधिकारी बालाजी जाधव, दीपाली पवार, महसूल सहाय्यक अमोल वाघ, पल्लवी रामटेके, मुख्याध्यापक आनंदराव कोळी, शिक्षक दीपक खाडे, शैलजा वनकुंद्रे, संतोष साळुंके आणि शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.